नमस्कार. आमचे सन्माननीय मित्र ॲडव्होकेट नकुलजी पार्सेकर यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या या जवळच्या, अत्यंत जवळच्या मित्राला खऱ्या अर्थानं मी खूप मोठ्या शुभेच्छा देऊ इच्छितो आणि त्यांचं भविष्यातील जे काय आरोग्य आणि त्यांची जी काय वाटचाल आहे ती खूप मोठी व्हावी असं इच्छा व्यक्त करतो. नकुलजी पार्सेकर हे असं व्यक्तिमत्व आहे की आम्ही खूप भाग्यवान मित्र आहोत आणि त्याच्या पलीकडे ते आमच्या कुडाळ MIDC industry असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून मला असं वाटतं की ते आमची सेक्रेटरी पदाची जी काही भूमिका पार पाडतायत, तर ती इतकी प्रभावीपणे आहे की कुडाळ MIDC असोसिएशनला खऱ्या अर्थानं एक खूप मोठी चालना देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. नकुलजींचं व्यक्तिमत्व हे खऱ्या अर्थानं बहुआयामी आहे. ते एक चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते कायद्याचे अभ्यासक आहेत, ते एक चांगले पत्रकार आहेत, ते एक चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते एक चांगले कामगार नेते आहेत. असा विविधांगी आणि बहुआयामी असलेला हा आमचा मित्र यावर्षी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा घेऊन आपल्या नव्या उमेदीनं पुढे जाणार आणि पुन्हा एकदा या सगळ्या समाजासाठी खूप मोठा आधार निर्माण करणार याच्याबद्दल मला शंका नाही. पुन्हा एकदा त्यांना खूप मोठ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.